सोलापूर जिल्हा परिषदेच्या पशुसंवर्धन विभागाअंतर्गत सदन कुक्कुट विकास गट, नेहरू नगर, सोलापूर येथे कुक्कुटपालन प्रशिक्षणाची तुकडी क्रमांक 1 चे जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर डॉक्टर नवनाथ नरळे यांच्या शुभहस्ते प्रमाणपत्र वाटप करण्यात आलं असून कार्यक्रमाचं प्रास्ताविक व यशोगाथा सदन कुक्कुट विकास गटचे प्रमुख पशुधन विकास अधिकारी डॉक्टर स्नेहंका बोधनकर यांनी विशद केलंय. यावेळी प्रशिक्षणार्थ्यांना संबोधित करताना डॉक्टर नरळे यांनी शेतकऱ्यांना शेतीपूरक व्यवसाय व जोडधंदा म्हणून कुक्कुटपालन हा व्यवसाय नगदी असल्यानं शेतकऱ्यांच्या आर्थिक विकासाला चालना देणारा आहे. या प्रशिक्षणाच्या माध्यमातून मिळालेल्या ज्ञानाचा उपयोग प्रत्यक्ष कृतीत आणावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. सदर उद्योगाबाबत बँकेच्या अडचणी उद्भवल्यास संबंधित गट विकास अधिकारी व पशुधन विकास अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा असं सूचित केलंय. सदर प्रशिक्षणाची तुकडी दिनांक 10 जून 2024 ते 24 जून 2024 या कालावधीत संपन्न झाली असून हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी जमादार यांनी परिश्रम घेतलेत. तसेच पुढील प्रशिक्षण तुकडीत जिल्ह्यातील जास्तीत जास्त पशुपालकांनी नोंदणी करून प्रशिक्षणाचा लाभ घ्यावा असं आवाहन पशुधन विकास अधिकारी डॉक्टर स्नेहंका बोधनकर यांनी केलंय. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, Aaj 24 Taas, Madha.
Aaj 24 तास सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.